यशवंत निजाई बाबा यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी इथे जमलो आहोत. इथे जमलेल्या आई, बहिणी, ताई आणि हे सगळे तरुण वर्ग यांना मी धन्यवाद देतो की मुंबईतला फार मोठा माणूस आज आपल्यातून गेलेला आहे आणि त्यांना आपण श्रद्धांजली वाहतो. आज दादर चैत्यभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त आदरांजली वाहण्यासाठी लाखो लोक आलेले आहेत. आजचा दिवस अत्यंत महत्वाचा आहे, कारण याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जमिनीचा कुळ कायदा दिला आणि जिथे तुम्ही राहता, वास्तव्य करता, ही जमीन तुमची आहे हे सांगितलं. आणि बाबांनी जे काम केलेलं आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पावलावर पाऊल ठेवून केलेलं काम आहे. आणि म्हणूनच त्यांचा परिचय तुम्हाला सगळ्यांना आहे. माझा मला फार कमी लोक ओळखत असतील. मी उरणवरून आलो एवढ्या लांबून, त्याचं कारण आहे हा माणूस इतका मोठा आहे, त्यांचं महत्व आपल्या समाजाला अजूनही समजलेलं नाही. आणि आपल्या लोकांचा स्वभाव असा आहे की जिवंतपणी माणसाला मान देत नाहीत, त्याचा मृत्यू झाला की त्यांना आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो. पण त्यांनी केलेलं काम किती मोठं आहे याच्याविषयी मी सविस्तर बोलणार आहे, थोडा वेळ जाईल पण ते कळलं पाहिजे. आणि मी सगळ्या आगरी, कोळी, भंडारी, ईस्ट इंडियन सगळ्या समाजामध्ये फिरतो, परंतु आपल्या माणसाविषयी चांगलं बोलायची सवय फार कमी लोकांना आहे. तेरा तेरा दिवस लोक रडत बसतात पण सांगत नाहीत की त्या माणूस नक्की कोण होता. आणि म्हणून तुमचं सगळ्यांचं मी धन्यवाद देतो, आभार मानतो. यशवंत पांडुरंग निजाई हे I T I झालेले होते, अकरावी होते त्यावेळची. आणि म्हणून मी त्यांच्याशी जेव्हा बोलायचो तेव्हा एक विद्वान माणूस आपल्याशी बोलतो याचा अनुभव मला यायचा. मी जे काय बोलतो ते त्यांना चटकन समजायचं. त्यांचा जन्म तीस एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीसला झाला, म्हणजे स्वातंत्र्याच्या अगोदर ते जन्मलेले आहेत, जुन्या पिढीतले आहेत. आणि त्यांचा जन्म अर्नाळा किल्ल्यात झालाय. याचा अर्थच आहे की ते किल्ल्यात जन्मलेले आहेत, म्हणजे हे लढाऊ लोक आहेत, ते भित्रे लोक नाहीत, घाबरणारे लोक नाहीत. आणि त्यांच्यापैकी यशवंत निजाई होते याचा अनुभव मी घेतलाय, कारण त्यांना खूप लोकांनी त्रास पण दिलाय, पण त्यांचं काम स्वच्छ होतं. म्हणून मी उरणवरून एवढ्या लांब इथे येऊन आज बोलतोय. मी पण दोन वेळा खासदारकी लढलोय, परंतु या मुंबईमध्ये असा माणूस झाला नाही आताच्या पिढीत. एकोणीसशे त्रेसष्टला ते मुंबईत आले आणि त्यांनी आपला मच्छीमारीचा व्यवसाय इथे सुरू केला. सामाजिक कार्यात एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून ते आहेत.
आई बंदरकर हे आपल्या समाजाचे मोठे नेते होते, त्यांच्यासोबत त्यांनी काम केलेलं आहे. मैकावती सोसायटी आणि मच्छी माहीम नाखवा सोसायटी त्यांच्या स्थापनेमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे त्या विषयावर त्यांचं जे काम आहे त्याविषयी मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगणार आहे, कारण ते गेल्यामुळे मुंबईमध्ये फार मोठी पोकळी तयार झालेली आहे आणि त्यांची जबाबदारी आता तरुणांनी घ्यायला पाहिजे. आपल्याला माहित आहे दोन हजार सोळा सतराला मुंबईच्या विधानसभेत जेवढे कोळीवाडे आहेत या सगळ्या झोपडपट्ट्या आहेत आणि त्यांना आम्ही एस आर ए लावू असा एक निर्णय घेतला, सरकारने घेतला, सत्ताधारी आणि विरोधी पक्ष कोणी बोलले नाहीत. आणि त्यानंतर या सोसायटीमध्ये माझे मित्र इथे जयेश आकरे आहेत, तुम्ही सगळे कुटुंबीय आहात, बरेच जण बाबा वगैरे सगळे ओळखतात मला, हे साक्षीदार आहेत, ते बाबा ओळखतात. तर इथे आम्ही एक मीटिंग घेतली आणि त्या मीटिंगमध्ये समजावून सांगितलं की आमचा मच्छीमार बांधव जिथे कुठे राहतोय तो या भूमीचा मालक आहे. आता ही वस्ती रेतीवर आहे, म्हणजे समुद्र किनारी आहे. अनेक तज्ज्ञ लोक बोलले की ही जमीन तुम्हाला मिळणार नाही, त्याची मालकी होऊ शकत नाही, कारण ती जमीनच नाही, ती रेतीवर आहे. आम्ही कुठेही असलो तरी ती जमीन आमची आहे. एवढंच नाही तर समुद्रामध्ये जिथे जिथे आमच्या बोटी जातात तो समुद्र पण आमचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, कसेल त्याची जमीन राहील त्याचं घर. हे अलिबागमध्ये सरी नावाचं गाव आहे, तिथे आंदोलन झालं. ते अलिबाग तालुक्यात माझा जन्म झाला आहे. ते आंदोलन खरं म्हणजे मला अर्नाळ्यापर्यंत घेऊन जायचं होतं, परंतु बाबा हयात असताना मला जाता आलं नाही. आपली प्रत्येक जागा आपली आहे आणि ही जागा सुद्धा आपली आहे हे सिद्ध करण्यासाठी या सोसायटीमध्ये अनेक वेळा मीटिंग झाल्या, अनेक लोकांनी विरोध पण केला. लोकांना असं आपल्याला वाटतं आपला कोळी बांधव हा मायाळू आहे, प्रेमळ आहे, त्याला वाटतं की सरकारला विनंती केली की ते आपल्याला जमीन मालकी देतील. तुम्हाला माहित नाही की आमच्याकडे नवी मुंबईमध्ये सिडकोनी ज्या जमिनी घेतल्या, कवडीमोल भावानी घेतल्या, तीन हजार रुपये एकरनी घेतल्या आणि ते विकतात पाच कोटी रुपये गुंठ्याने. ही जी जागा आहे याचा भाव कमीत कमी पाच कोटी गुंठा आहे. तुम्ही असं समजू नका ही साधी झोपडपट्टी आहे, अजिबात नाही. ही जागा आपल्याला पुन्हा घेणं शक्य नाही. जी आम्ही राहिले लोक त्यांना ती भेटली. आता तिची मालकी हक्क सिद्ध करायचा होता. सगळ्यांचं म्हणणं असं होतं की सरकार स्वतःहून ती देईल. फार कमी लोक होते. बाबांना माझी भाषा समजली. बाबांना सांगितलं, बाबा ज्यावेळी एकोणीसशे बत्तीस ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, आजचं त्यांचं महापरिनिर्वाण दिन आहे म्हणून सांगतो की अलिबागच्या आगरी कोळ्यांना बाबासाहेबांनी सांगितलं या जमिनीची सगळी मालकी सावकारांकडे आहे, जमीनदार लोकांकडे आहे. या देशात ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य हे जमीनदार आहेत आणि आम्ही सगळे लोक कोळी, आगरी, भंडारी हे ओबीसी, शूद्र, अतिशूद्र फक्त सेवक आहोत, नोकर आहोत. मग हे जमीन तुम्हाला विनंती करून पत्र देऊन देणार नाही, तुम्हाला लढावं लागेल. आणि तिकडे अलिबागला सात वर्ष लोकांनी संप केला, जमीन पिकवली नाही, सावकारांना शरण आणलं आणि त्याचं ड्राफ्टिंग बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आणि सांगितलं त्या जमिनी सातबाऱ्याला आमच्या नावावर नाहीत पण आम्ही राहतो, म्हणून ही मालकी भेटली पाहिजे. तीच परिस्थिती या माहीममध्ये झाली, तसंच आंदोलन झालं. आपल्या लोकांना समजावलं, आपलं घर आपल्याला मोजावं लागेल, आपलं गाव आपल्याला मोजावं लागेल. अनेक लोक बोलले आम्ही का मोजायचं, सरकार मोजेल. सरकारला तुम्हाला ठेवायचंच नाही ते, मग मोजायचा खर्च कोणी करायचा? सगळ्यात महत्वाचं बाबांचं योगदान जे आहे ते त्यासाठी आहे. मी सांगितलं प्रत्येक घर आणि हा कोळीवाडा आपल्याला वर्गणी काढून मोजावा लागेल. आपल्या लोकांना सवय ही झालेली आहे की फुकट काय मिळतंय काय बघायचं, पण बाबांना ते पटलं. बाबांनी ह्या सगळ्या लोकांना समजावलं. समजावल्यानंतर सुद्धा काही लोक बोलले आम्ही पैसे देणार नाही, आम्ही पैसे देणार नाही. आपल्याला आश्चर्य वाटेल की एवढी चकाचक मुंबई आहे, त्या मुंबईच्या सगळ्यात समुद्रकिनारी आपण राहतो, सगळ्यात श्रीमंत आपण आहोत, पण पाच कोटीची जागा आहे ती मोजायची जर आमची क्षमता नसेल, तुम्हाला मग त्या पाच कोटी रुपये जर पिशवीत ठेवायचे असतील पैसे किती लागतील? पण त्या बाबांनी निर्णय घेतला, जे काय होईल ते, विरोध झाला तर विरोध होऊ दे, तो मी विरोध अंगावर घ्यायला तयार आहे. त्यांनी वर्गणी काढली लोकांकडून, पैसे जमा केले. सोमनाथ कोळी नावाचा तिकडचा नवी मुंबई विमानतळातला एक सर्वेअर आहे, त्याने हे गाव मोजलं, घरं मोजली, आम्ही नकाशा तयार केला आणि सगळ्या कोळीवाड्यांना सांगितलं हे तुम्ही असं करा. पण प्रत्येक कोळीवाड्यामध्ये लोकांचा संशय होता की पैसे घेऊन कुठे गायब झाले तर आपल्याला काय मिळणार, पण आपल्याला आपलं घर मोजायचं, आपल्याला काय वेगळं काम करायचं नव्हतं. बाबांनी तो धोका पत्करला. इथल्या महिलांना पण सांगतो की आज घर म्हणजे फक्त नवऱ्याचा अधिकार नाही. बाबांच्या अगोदर आई वारली, नंतर बाबा वारले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय की घरावर दोघांचा अधिकार आहे, नवऱ्याचा पण आहे आणि बायकोचा पण आहे. त्यामुळे हा महिलांचा विषय नाही असा गैरसमज कोणी करू नका. आणि आपला समाज तर किती थोर आहे या मुंबईमध्ये. आमच्या महिला लग्नामध्ये हुंडा घेत नाहीत, आमच्या महिला सगळे मासे बाजारात विकतात, अशा महिला कुठेच नाहीत, कुठल्या समाजात नाहीत आणि आमचं घर चालवतात. आई जी होती ती आई मासळी मार्केटमध्ये मच्छी विकायची, मला तिने बोंबील दिलेले आहेत, अनेक वेळा मला या घरात जेवायला दिलंय. कारण उरणमधून तेवढ्या लांब आल्यानंतर इथं जेवणाचा काय विषय नव्हता, आम्ही त्यांच्या घरी अनेक वेळा जेवलेलो आहे. त्या बाबांनी हा कोळीवाडा मोजण्यासाठी, जमीन मालकी मिळवण्यासाठी जे कष्ट केले त्याला तोड नाही. आणि म्हणून संपूर्ण मुंबईमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आज आठवण सगळेजण करतात, पण बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गावर चालणारा एक मच्छीमार नेता, एक सैनिक आतापर्यंत असा झाला नाही. भाई बंदरकर हे खूप मोठे नेते आहेत, त्यांना मी सुद्धा सन्मान देतो, पण मुंबईच्या जमीन मालकी हक्कासाठी लोकवर्गणी काढणं, ही जमीन मोजणं, वर्गणी काढणं, त्याला विरोध होतो. मोजायला गेलात की लोक विरोध करतात, आमच्या इथे मोजायचं नाही, मी मोजून देणार नाही, माझ्या गल्लीत यायचं नाही, अशी खूप भांडणं होती. आणि या चार सोसायट्या होत्या, या चार सोसायट्यांना एकत्र करणं खूप अवघड होतं. प्रत्येक कोळीवाड्यामध्ये अनेक सोसायट्या आहेत, त्यांच्या आपापसामध्ये वाद आहेत आणि हे वाद मिटवणं फार अवघड असतं, त्याला माणूस प्रेमळ लागतो. सायन कोळीवाड्यामध्ये ह्यांच्यासारखं काम झालं नाही, कमिटी झाली नाही, कोळीवाडा मोजला पण त्याचा ठराव कलेक्टरकडे गेला नाही आणि त्याच्यामुळे सायन कोळीवाडा तुटला. हे जे काम आहे, ह्या बाबांचं जे नाव आहे ते इतकं मोठं आहे की आज खरं म्हणजे या सभेला आपल्याला वाटतं की बाबा दुःखाची सभा आहे, स्पीकर कशाला, स्पीकर असला पाहिजे, कारण का हा आवाज सगळ्या अख्ख्या त्या तिकडच्या पलीकडच्या वस्तीत गेला पाहिजे. हा माणूस इतका मोठा आहे. तुम्हाला मी सांगतो की मी स्वतः राजाराम पाटील नोकरी करत होतो, शिक्षक होतो. ज्या दिवशी मला आपल्या लोकांची अवस्था कळली की आम्ही हजार वर्ष राहतो पण जमीन आमच्या नावावर येत ना, नावावर नाही, शेती पण नाही आणि घरं पण नाही. आणि ज्या पद्धतीने त्यावेळी मुंबईमध्ये कोळीवाड्यातल्या घरांना नोटीस यायच्या, त्या नोटीसला उत्तर वकिलांना देता येत नव्हतं. हा कोळीवाडा मोजला आम्ही. मोजल्यानंतर मी बाबांना सांगितलं की आता कोणी नोटीस लावली तर त्याला सांगायचं की मुंबईचा जन्म हा कोळ्यांच्या घरांपासून झालेला आहे. इथे बाकीचे लोक कोणी राहत नव्हते. हे बघा आता इथे मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले इथून, पण ते काय भाजी खाणारे लोक. मुंबईत राहायचं असेल तर मच्छी खायला लागतात, चिंबोरी खायला लागतात, निवट्या खायला लागतात, बोंबील खायला लागतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मी आठवण सांगेन की ते अलिबागला यायचे, बोंबील खायचे, जिताडा खायचे. बोंबील खाणाऱ्या माणसाने भारताचं संविधान लिहिलं. म्हणजे मासे खाणं म्हणजे कमीपणाची गोष्ट नाही, मी ताईला सांगतो. तर हे जे निजाई बाबा आहेत त्यांनी हा गाव मोजल्यानंतर नोटीस यायच्या पण बंद झाल्या. भूषण निजाई त्यांचे चिरंजीव आहेत, त्यांचं योगदान खूप मोठं आहे की त्यांनी लिखाणाचं काम, रेकॉर्डचं काम सगळं केलं. परवा आल्यानंतर इथे बसले होते बाबा, हे दोन तीन आम्ही बसलो होतो तेव्हा दोन तीन लोक बोलले मला, एक पलीकडचा माणूस होता, काय नाव मला माहित नाही, त्यांनी सांगितलं की पूर्वी रोज नोटीस यायच्या आणि नोटीस आल्यानंतर आम्हाला भीती वाटायची, पण सीमांकन झाल्यानंतर ह्या कोळीवाड्याचं अनेक नवीन घरं बांधली आम्ही. लोक सांगायचे की नवीन घरं बांधू नका, अरे जागा आमची, नवीन घरं का नाही बांधणार? नवीन मुलं जन्माला येत असतील, सुना येत असतील तर आम्ही घरं बांधली पाहिजेत. आम्हाला कोणाची भीती आहे? आणि आम्हाला पालिकेच्या परवानगीची गरज पण काय? आम्ही कोळी बांधव आहोत, मुंबईचे मालक आहोत आणि आम्ही नवीन घरं पण बांधली, बरोबर आहे? घरं बांधली की नाही त्यानंतर?
घरं त्यावर नवीन झाली. त्यानंतर एक प्रश्न आला की आपले लोक बरेचसे नोकरी निमित्ताने बाहेर गेलेले आहेत, काही लोकांची घरं लोकांनी भाड्याने दिली होती, भाड्याने दिलेली लोक घरं खाली करा असं सरकारच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. आणि आपले काही कार्यकर्ते बोलले की भाड्याची घरं आहेत ती खाली करा. निजाई बाबा बोलले तुमचं काय मत आहे? सगळे गेल्यावर बोलले तुम्ही थांबा, काय मत आहे? बाबा मी उरणवरून इथे येतो, मी मूळचा अलिबागचा आहे. त्या मुंबईला जमीन मालकी हक्क माहीत नाही, खास करून कोळी बांधवांना माहीत नाही. त्या कोळी बांधवांना जमीन हक्क देण्यासाठी तुम्ही अर्नाळ्यावरून आलात, मी अलिबागवरून आलोय. आम्ही जेव्हा इथे येतो तेव्हा डिझेल लागतं, काय आकाशमार्गे येत नाही, काय देव आमच्यावर कृपा नाही देवाची, त्याला पैसे लागतात. जर तुम्ही हे भाड्याने दिलेल्या खोल्या जर बंद केल्या तर वर्गणी कशी लोक देतील? वर्गणी दिली पाहिजे, भाड्याने द्यायला हरकत नाही. टाटा आपली घरं भाड्याने देतो, टाटा आपली दुकानं भाड्याने देतो, बजाज देतो. आम्ही मुंबईचे जर मालक आहोत तर आमची घरं भाड्याने देऊ शकतो, कोणाची भीती आहे? आणि बाबांनी तो निर्णय घेतला आणि हा गाव वाचवला. जर भाड्याने घरं देणं बंद केलं असतं तर आम्ही भिकेला लागलो असतो. आणि म्हणून तुम्हाला आश्चर्य वाटेल की एवढं सगळे गुण या माणसामध्ये होते, याचं एक कारण आहे की ते अकरावी शिकले होते. शिक्षण ही गोष्ट महत्वाची आहे. आपल्या लोकांनी, खास करून मी महिलांना सांगेन की कर्ज काढा पण मुलांना शिकवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भरपूर शिकले म्हणून भारताचं संविधान देऊ शकले आणि त्या संविधानानुसार आपल्याला जिथे आपण राहतो तिथे बारा वर्षापेक्षा जास्त राहिलो की आपल्याला ऍडव्हर्स पोझिशनच्या कायद्याने जमीन मालकी हक्क मिळतो. आता आपण काही शहाणे येतील की जमीन मालकी हक्क मिळणार नाही, आपण कायद्याने लढून मिळू शकतो, अजून जरी कोणी आले तरी मिळू शकतो, पण हे समजण्याची क्षमता असलेले नेते लागतात. आणि मी या मुंबईमध्ये महान नेते झाले, मोठे मोठे नेते झाले, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे झाले, आम्ही उद्धव ठाकरेंना या बाबतीत भेटलो, आम्ही राज ठाकरेंना या बाबतीत भेटलो. आताच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी कोळीवाडा गावठाणाचा मुद्दा घेतला, याचं कारण हे माहीम रेती बंदर इथे हा प्रयोग सक्सेस झालाय म्हणून त्यांनी तो विषय घेतला. याच पद्धतीने महाराष्ट्राच्या विधानसभेत आशिष शेलारांनी हा विषय घेतला, चंद्रकांत दादांनी घेतला, मुख्यमंत्री आता झालेले फडणवीस यांनी घेतला. पण तो मूळ आवाज कोणाचा आहे? कोळी बांधवाचा. त्याच्या अगोदर सत्तर वर्षात त्या कोळ्यांना जमीन मालकी पाहिजे असं कोणाला माहीत नव्हतं. मी आज तुम्हाला सांगतो की अर्नाळापर्यंत हा विषय घेऊन गेला पाहिजे. आणि या कोळी बांधवांपैकी ज्यांनी ज्यांनी लोकवर्गणी दिलेली आहे त्यांनी हात उंच करा, ज्यांनी ज्यांनी याला लोकवर्गणी दिली मोजायला त्यांनी हात उंच करा. कोणी कोणी दिले हात उंच करा. बघा, आपण पैसे खूप कमवतो, आपण हळदीला, लग्नाला या पैशाचा दारूचा महापूर येतो, यामध्ये आपल्यासारखे लोक कोणी नाही, पण ज्यांनी पैसे हे मोजणीला लावले त्यांच्यामुळे या माहीम रेती बंदराला जमीन मालकी अधिकार मिळतोय. हेच नाही तर हा सगळ्या मुंबईला मिळतोय, ठाण्याला मिळतोय, रायगडला मिळतोय आणि हाच मुद्दा आता संपूर्ण महाराष्ट्रात आणि भारतात पण जाणार आहे. निजाई बाबांचा छोटा फोटो आहे, खरं म्हणजे हा मोठा कटआउट पाहिजे होता, इथे मोठा फोटो असला पाहिजे, ते तिथल्या माणसाने दिसला पाहिजे. आज श्रद्धांजली सभा आहे, पण त्यांचा मोठा कटआउट तिथे लावा की मुंबई कोळीवाडा गावठाणाचे शिल्पकार ते आहेत. लोक बोलतात की आम्ही केलं आम्ही केलं, अरे कुठल्याही कामाचं श्रेय पण असतं, म्हणजे हार पण मिळतात आणि चपला पण मिळतात, शिव्या पण मिळतात. बाबांनी दोघांचा अनुभव घेतलाय. मला खूप दुःख झालं जेव्हा बाबांविषयी लोक संशय व्यक्त करायला लागले. इथे माझ्याविषयी संशय व्यक्त केला, मला विरोध केला लोकांनी, पैसे कशाला लागतात असं बोलायला लागलं. पण जमीन मोजायला मोजण्यापुरते पैसे लागतात. पाच कोटीची जागा आहे, ती ठेवायला पिशवी तर पाचशे रुपयाची घ्यायला लागेल का ती दोन रुपयाची पिशवी चालेल चिकनची? पाच कोटी त्यात राहतील का? ही जी जमीन आहे ती जमीन एवढी मौल्यवान आहे की ती मौल्यवान जमीन तुम्हाला समजवायचं असेल तर मी तुम्हाला रामायणाचा आदर्श देतो. इथे एक अशी सभा बाबांनी घेतली होती, आम्हाला शाल दिली होती, त्या सभेत पण मी सांगितलं होतं अर्जुनाचं आणि रामाचं उदाहरण देऊन. रामायणामध्ये राम रावणाला मारतो, सीतामाईला पळवून नेतो रावण आणि सीतामाईला सोडण्यासाठी राम युद्ध करतो आणि रावणाला मारतो. रावण मेल्यानंतर त्याची जागा खाली होते, सिंहासन खाली होतं आणि सिंहासन खाली झाल्यानंतर लक्ष्मण म्हणतो की दादा इथे बस, हे आपलं सिंहासन आहे. तेव्हा राम म्हणतो लक्ष्मणाला, अपि स्वर्णमयी लंका नमे रोचते लक्ष्मण, लंका जरी सोन्याची असली तरी ती मला आवडत नाही, मला जननी आणि जन्मभूमी ही स्वर्गापेक्षा प्रिय आहे. जननी म्हणजे कोण? आपली आई. आणि जन्मभूमी म्हणजे काय? ही माहीमची भूमी. इथे कोणाकोणाचा जन्म झालाय? इथे कोणाचा जन्म झालाय? तुमचा झालाय, आणखी कोणाचा झालाय? हा तुमचा का ताई? ग्रेट, शाबास. या भूमीत ज्यांचा जन्म झालाय त्याला रामाचं वचन सांगून मी उदाहरण देतो की राम म्हणतो मला लंका नको सोन्याची, मला काय पाहिजे? अयोध्या पाहिजे. आम्ही अयोध्या पण मागत नाही, दिल्ली पण मागत नाही, आम्हाला काय पाहिजे? माहीम पाहिजे. माहीमसाठी आम्ही आमचा जीव सुद्धा द्यायला तयार आहोत आणि असं जर वेळ आली तर मी सुद्धा इथे लढायला यायला तयार आहे. ही गोष्ट अर्जुनाच्या बाबतीत झाली. श्रद्धांजली सभा आहे दादा, थोडा रिस्पेक्ट द्या, आवाज बंद करा.
जे बाबांनी केलेलं आहे तेच सांगतो, फक्त मी स्पष्ट करून सांगतो, कारण ते सांगितल्याशिवाय समजत नाही. शिक्षक असल्यामुळे थोडं स्पष्टीकरण करतो, विनंती आहे तुम्हाला, थोडं ऐका जरा. तर अर्जुनाच्या बाबतीत सुद्धा असं झालं. महाभारताचं युद्ध झालं त्यावेळी अर्जुनाला सांगितलं अनेक लोकांनी, अरे राज्यासाठी जमिनीसाठी युद्ध का करतोस? आणि अर्जुन पण म्हणतो की मला ह्या जमिनीसाठी कोणाशी भांडायचं नाही. त्यावेळी अर्जुन सांगतो, ही माझी जन्मभूमी आहे, माझी मातृभूमी आहे, ती जर नसेल तर जन्म व्यर्थ आहे. म्हणजे भगवान श्रीकृष्ण त्याला सांगतात. आणि संभ्रमात पडलेल्या अर्जुनाला लढावं लागतं. जर तुम्हाला घर नसेल, जमीन नसेल तर तो माणूस नरकात जातो असं म्हणतात. आणि संसारात पण म्हणतात. मुली सुद्धा सांगतात, जर घर नसेल मुलाकडे तर लग्न कशाशी करू मी, असा नवरा मला नको. या पद्धतीने अर्जुन सुद्धा लढाई करतो, तो जमिनीची लढाई करतो, मोक्षाची नाही. आणि म्हणून तुम्हाला हे श्रद्धांजली संपवताना सांगतो की पृथ्वी म्हणजे जमीन, अग्नी, वायू याच्यापासून जन्म झालेला आपला जो देह आहे, ज्याला पंचमहाभूत तुम्ही म्हणता, तो पुन्हा मातीतच जातो. काल आपला आपले बाबा त्यांना आपण स्मशानभूमीमध्ये नेलं असेल, त्यांची राख झाली असेल, ते सगळ्यांच्या वाट्याला आहे, तुमच्या वाट्याला आहे, माझ्या वाट्याला आहे. आणि दुःख कोणाच्या घरात नाही, प्रत्येकाच्या घरात कुणी ना कुणी मेलेला आहे.
कुणाल बोलणार आहे पाऊल बोलतो ते.
आज डिझाईनचे बाबा गेलेत म्हणजे माझे बाबा गेलेत, कारण ते मला वडिलांसारखे होते, पण दुःख प्रत्येकाच्या घरात आहे.
काय? ते ते बोलते ते तुझ्या बरोबर त्यांना इशारा कर लोक तर लय लांब होते, त्यांना पाण्याचा टायमिंग.
दुःख करत असताना त्या माणसाने केलेलं कार्य आहे ते आपण पुढे नेलं पाहिजे. आणि म्हणून माझ्या या माहीमच्या सगळ्या बांधवांना माझी विनंती आहे, यातल्या मुली आहेत दुसऱ्या कोळीवाड्यातून आल्या असतील किंवा आपल्या मुली तिकडे गेल्या असतील, तुमचे मामा दुसऱ्या गावचे असतील, या प्रत्येक गावातल्या कोळी बांधवांना त्यांचं जे घर आहे ते दिसायला झोपडं असेल, पण त्या झोपड्याची किंमत ही अवर्णनीय आहे, त्याचा तो आपण किंमत करू शकत नाही. त्यासाठी लढायला शिकवा. बाबांनी जी लढाई केली, लोकांना पण अंगावर घेतलं, शत्रूंना पण घेतलं, संपूर्ण मुंबईत याला विरोध झाला. ही जमीन मोजायची गरज काय, आपोआप सरकार मोजेल. सरकार मोजणार नाही, कारण याचा सर्वे करत असताना समोरच्या एरियातून एक बिल्डरचा निरोप आला, मला फोन आला की पाटील साहेब हा कोळीवाडा मोजू नका, तुम्हाला पाहिजे तेवढे पैसे देतो. कुठल्या बिल्डरचा फोन असेल तुम्हाला सांगायला नको. तर त्यावेळी त्यांनी असा फोन केला, त्यावेळी सांगितलंय की या जमिनीसाठी आम्ही लढणार, आम्ही सोडणार नाही, तुमचे पैसे आम्हाला नको, बाबा जे जेवायला देतील, जी वर्गणी देतील ती आम्ही घेऊ. आज तुमच्या कोळीवाड्याची जमीन मालकी हक्क निश्चित झाली. इथे काय फक्त कोळी बांधव नाही, सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत, मला माहित आहे, एका जातीचे लोक नाही, सगळे आहेत. त्यांना आज रोजगार भेटला, त्यांना हक्क भेटला. आजची जी घटना आहे, बाबांनी असं काम केलं म्हणून मला उरणवरून इथे यायची प्रेरणा भेटली, म्हणून मी इथे आलो. अर्नाळ्यावरून काही लोक आली. हे जे भाषण आहे हे आज रेकॉर्ड होणार आहे, हे युट्यूबला जाणार आहे. हे माणूस अमर कसा होतो? स्वर्गात जाऊन अमर होत नाही. तुम्ही लोकांसाठी चांगलं काम करा, लोकांना न्याय द्या, तर तुम्ही अमर होता. आणि म्हणून बाबांचं जे काम आहे ते अद्वितीय काम आहे. बाबांना मी आगरी समाजाचा आहे, पुन्हा सांगतो, आगरी समाजाच्या वतीनं, भंडारी समाजाच्या वतीनं, कुणबी समाजाच्या वतीने ज्या ज्या लोकांमध्ये मी काम करतो त्या सर्वांतर्फे मी त्यांना आदरांजली वाहतो आणि तुम्हाला विनंती करतो की बाबांचं काम थांबवू नका. बाबांचं काम हे चंद्रसूर्य असेपर्यंत हा कोळीवाडा इथे दिसला पाहिजे. कुणीही इथली घरं विकू नका, कुठेही जाऊ नका. महिलांना खास करून सांगतो, महिलांनी जर ठरवलं तर ते पुरुषांना घरं विकू देणार नाही. कारण आपले बरेचसे पुरुष समुद्रामध्ये तरले आणि नवसागरामध्ये गेले, वाहून गेले असं अनंत तरे म्हणायचे. आणि म्हणून आपल्या महिलांच्या हातात आहे, महिलांनी ठरवलं तर ही जागा जाणार नाही. आणि म्हणून मी खूप लांबलचक बोललो, त्याचं कारण आहे की माणसाचं महत्व समजवल्याशिवाय कळत नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी हजारो ग्रंथ लिहिले, आपले आंदोलन लिहिली. मी निजाईंना विनंती करेन की बाबांच्या जीवनावर एक छोटी पुस्तिका तयार करा, ती पुस्तिका छापा, त्यामध्ये या सगळ्या लोकांचे फोटो छापा आणि आम्ही असं असं आंदोलन केलं हे लिहा, नाही तर उद्या याचे श्रेय घ्यायला दुसरे लोक येतील. आणि आज लोक बोलायला लागले की आम्हाला कोळीवाडा गावठाण पाहिजे, राज्यकर्ते बोलायला लागले. पण ज्यांनी रोप लावलं, ज्यांनी लोकांच्या डोक्यात ही कल्पना घुसवली, त्याला फार महत्व आहे. या सगळ्यामध्ये माझं काय चुकलं असेल तर मला निश्चित माफ करा. थोडंसं जास्त बोललो, नेत्यासारखं भाषण केलं म्हणून आवडणार नाही तुम्हाला, पण हा माणूस फार मोठा नेताच होता. त्यासाठी निवडणुका लढवायची गरज नसते, मुख्यमंत्री व्हायची गरज नसते. ज्या आजी माजी मुख्यमंत्र्यांना, एकवीसवा मुख्यमंत्री झाला ना आता देवेंद्र फडणवीस, एकवीस मुख्यमंत्र्यांना जे जमलं नाही त्याचं फाउंडेशन आमच्या निजाई बाबांनी, यशवंत निजाईंनी टाकलंय. त्यांना मी शतशः आदरांजली वाहतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.